हाय सगळ्यांना शुभ सकाळ. बाहेरचं वातावरण पाहून घ्या. अजून झाडझूड सगळीच राहिली, फक्त बैल सोडून नेले बाहेर. आणि बाहेरचं वातावरण म्हणजे बाहेरची झाडझूड झाली, बैल बांधले बाहेर. आणि काल शेंगा आणल्या होत्या, मला असं वाटतं की जे मातेर आणलं होतं ते सरस सांडलं, कारण की मी डबलच्या कपड्यात नव्हतं बांधलं काल. सांडलं का हो सगळं?
बांधून नाही पोतळीत आणत असतात बांधून गोठोडे. पोतळीचं तोंड बांधलं की झालं, तसं बांध.
अहो म्या म्हटलं इकडे येतो आणि पाहतो डबल. दादा म्हणत जाय घरी, काही राहू नको, थांबू नको. मग आली बाई घरी. आणि चिवताई अजून उठल्या नाही. उठून घरात म्हणजे उठून येलात बाहेर, पण जास्त काही अशा चिडचिड करून नाही राहिले.
तीन अक्षराच्या तीन अक्षराच्या शेंगा हात ना दुसरं शेंगा हात.
तीन आणि मग
शेराचा माथेरा आहे पाहिजे.
झालं का मग चार किलो?
हो
<laughs>
जा लागते ती रेली कशी जाते तू तसंच उली उली यानं जमा करते त्या.
थेंबे थेंबे स तळे साचे है ना.
हम्म.
केलं तर काही होते, नाही केलं तर काहीच नाही होत. आता चार किलोच्या शेंगा आणल्या मी काल. घरी राहून फक्त झाडझूड करा, भांडे करा. पण हातही गहून येऊ राहिला, असा हात धरताना येऊ राहिला मोबाईल, यातून गहून येते हात.
माहिती हेच सांधेच दुखतात बहिणा.
एवढे कामं करायला लागतात.
हा हेच चुकून राहिलं माझ्या
थंडी थंडी वाढली ना, थंडी कितीक दिवस वाढते आता हे काय माहित.
हो ना. ते बकरी खाते हो, ते बकरीला चारलं ते लोंबा.
हरभऱ्याच्या
हा.
मॅनला खाती नाही पिलं म्हणून पिलाला टाकलं म्या. चला तर मग घेतो आता मी एवढी झाडझूड करून. सकाळीच गराळा पडते घरादारात सगळा. ए चाल ना दूध काढू ना.
हो. हो चालली त्या मिरच्या भाजू द्या.
का काढलं काय भाजी माय आज?
नाही बा, काढलं नाही. वांगे करू ना.
वांगे, त्यासाठी मसाला काढायला लागेल मग.
हो. हो.
मसाल्याचा तर मला धाकच पडते लय भारी. <laughs> मी काढलं का दूध? बुटलाय का घाशात?
नाही बुटलं घाशील नाही, गिलासात भरलं.
चारा घेऊ का मग त्यांना बांधून?
हं?
चारा
बांधेल आहे ना आता.
त्या पिलायले बारक्या
बारके पिलं चरेला मोकाटच होते रात.
हे वा आपला शेरून ते डोंबडी त्याले बांधतो ना.
बांध बांधतो बटून राहू दे.
गट्टूले हाय ना, गट्टू कुठे चालला? चला मग आईचं भाजणं चालू आहे. सांबार मिरच्या हिरव्या का. आणि मी घेतो आता बांधून चारा. काय पसारा हो मग एका भाजीचा?
चहा घेतो बाई पहिले. एवढे लाडून नाही ठेवा, दाणे काढून खाईन ना बाई. आपच हरभरा खायचा असला तर खाईन.
जेवण नाही होत. ते गच गच दाणे खाल्ले, भाकर खाल्ली जायचे ते. खाते तर खरी.
वांग आज आहे भाजीले वांग.
हम्म, पुरणाच्या पोह्यावर उतारा.
पुरणाच्या पोयावर उतारा. तसं काही पुरणाच्या पोयाचा असं विशेष नव्हता. आमचं असं आहे आला चेव तर केला महादेव. खा वाटल्या का मग केल्या, आणि केल्या तर चारच केल्या, कारण की डाळच नव्हती घरी आणि खा वाटल्या होत्या पुरणाच्या पोळ्या. मग खा वाटलेली उपाय नाही. दूध कुठे
ते दाखवा.
रकात कम ठेवलं माय गईन ना.
नाही ग, येत नाही.
कपडे धुवा लागत आणि भांड्याचा एक गराडा पडला सगळा. इकडे केलं तर तिकडे राहते आणि तिकडे केलं तर इकडे राहते. वर नेलंय तरी खातातच ना बाई ते. व जाऊ जाऊ
अहो खात खात ना ते काळ्या कुळे खातात मग त्याच्या पिलं.
या मग चहा घ्यायले. चहा पितो पहिले आता आणि घेतो भांडे घासून. आणि आमच्या आईनं हा पसारा आवरा तर दाणे काढत बसली हरभऱ्याचे पोराले खायासाठी. जसं काही पोर पोरग लहानच आहे. पोळ्याच राहिल्या ना फक्त आता करायच्या.
हम्म.
या झाडझुडीच्या ना राहा लागते फक्त मला घरी. तुम्ही चालले तर दोघं मायले का
हो, असं पाहिजे भरतो तीनशे रुपये तो आले कोणता तीनशे चारशे.
मग. आणि एक तर असं तोंडावरच येते सगळं काम. पत्तीचं कुठं यातलं
बरं.
पडला सगळा भांडायचा गराळा. चहा आणि भाजी केली की एवढे भांडे पडतात की लय. आता पहिले स्वयं स्वयंपाक राहायला कपडे भिजून घेतो आणि एवढे भांडे घासून घेतो. स्वयंपाकाला जरासा टाईम आहे अजून. आणि हे राहील दादाचे कपडे. वावरातले कपडे पहा कसे महकतात तुरीच्या यानं. सगळा काळी कचरा आणि धुळला भिजू घातल्याशिवाय मेळ नाही या कपड्याचा. भिजू घातले की बातच निघतात, नाही तर मग बसा लागत ब्रश न घासत आणि तेवढा टाईम नसते. वावरात जावं लागते. तर तशी मी आज घरी जाऊ. बाहेर जा
आला हातात तुला.
पाणी दे उलचक या दुधात टाक. उन्हात ठेवा लागते ते. उन्हात ठेवलं की होते.
मुया मुया खाणार आहे? मुया आहे ना?
तेलानं यानं हे झालं ते जाम तेल पीठ
हम्म.
नाही टाक.
मुया आणू काय?
मुळा भला मस्त आला आता. असं ऊन तपलं की होतात आता पोकळ ते.
हो, ऊन तपलं की पोकळी होतात.
केले का सारं फेकफाक इकडे तिकडे?
दिले.
पाय हो, याच्यात अया झाल्या का, कडक झाले.
ते गाठ्या आहेत ना.
हो, ठेवून ठेवून नाही अया होतात चांगले.
हा. ठेवून का एखादी गाठ्यात अशी
लय पोट असं हे होते हो, कच्चे हरभरे खाल्ले की. मी आपलं घ्यावा मग भाजून जराशी भाकर संग खायला. जाऊन भूक नाही लागली.
पपई अशी त्याच्या सासूबाई ठेवून होते कोथिंबीर टाकून.
केळात केळं खाणं खाता खाता दिलं का ठेवून. जाता जाता त्या रस्त्यानं लागतात ना पोपई, त्यातलंच घ्यावा.
काल एक फोड तशीच राहू दिली त्या पत्राई.
कोणा
तुया खायची बिगर खायची.
मग तसे दिले ते फेकून.
मैदानी नेऊन टाकून दिलं तर.
जरासं खाल्लं की हिरवा राहते कामं करायला ना. गरम तव्यावरच काढला आता. चला गेले सगळ्या बकऱ्या, दादा गेले बकऱ्यावर आणि आईन बंधू गेले गावा. आता राहिले फक्त हे एवढं सगळं पसारा पडला घरात दारात. स्वयंपाक करून घेतला, आता मटणही टाकलं. मटण शिजू राहिलं चुलीवर आणि कपड्याचा गराडा पडला, बैलाचं लंगडूचं चारा पाणी करायचं राहिलं आणि भांडेही घासायचे राहिले. आज तर घरी राहून सगळं हेच निघते. हे एवढे डालभर कपडे भांडे आणि झाडझूड आणि लंगडूचं चारा पाणी. सगळा पसारा अजून तसाच पडेल आहे. घरातही तसंच आहे, घराचंही झाडून काढण्याचं राहिलं. फक्त काहीतरी स्वयंपाक केला तर भांडे कुंडे बाहेर नेऊन ठेवले. नाही पा, सगळा गराडाच गराडा आहे. एक दोन एका एकराचं घरदार आहे, एका एकराचं घरदार आता मला झाडून काढावं लागते. आणि त्यात तर आमच्या लंगडू महाराजचं चारा पाणी. इकडे तर काही एवढा पसारा नाही, कारण इकडे जास्त वापरच नाही. दोन तीन चार पाच दिवस झाले. पटापट केले की पटापट कामं होतात, पण पटापट व्हायच्या. पहिले कपडे नेऊन ठेवतो घरात, काल संध्याकाळी धुतले ते, नाही तर मग याच्यावर सारा धुळलाच धुळला. पण झाडझूड केल्याशिवाय कपडे धुता येत नाही, आणि कपडे धुतले तर मग वले सगळे त्याच्यात जाते धुळला. आणि बकरा सुटेल तर काहीच कामं करता येत नाही. बकरा सुटल्यावर आणि ढोरं वावरात गेल्यावर एवढा गयाठा पडते की भयानक, जीव धापते जसा. पण आता हळूहळू केला तर होते मग, नाही तर मग तसाच पसारा पडते. चला उरकले सगळे कामं, भाजी बी शिजली.
आणि दोन अडीच वाजले असतील, अजून टाईम नाही पाहिला म्या. कपडे लत्ते सगळे झाले धुणं. आणि इकडं आपला भांडायचा प्लॅटफॉर्म आणि कपड्याचा पॅ प्लॅटफॉर्म एकदम चकाचक वरच दिसू राहिलं तुम्हाला. आत्ताच कामं उरकले. आणि आज घरी होतो तर केस धुवून घेतले, कारण की आज मस्तच तेल लावून घेतो, मग दोन तीन दिवस गरज नाही. केसाई तेल लावलं की दोन तीन दिवस पायाची गरज नाही मग त्याच्या इकडे. लय असे कडक झाले होते केस बी. आणि आता जेवायचं आहे, लय जास्त भूक लागली. तेवढे फक्त दोन तीन टरबुसाच्या फाका खाल्ल्या होत्या, तेवढ्यावरच हवी मी दिवसभराची. दोन अडीच तर नक्कीच वाजले असतील, कारण मी आंघोळीला गेली होती तेव्हा मोबाईल पाहिला होता तर वाजले होते, वाजला होता एक. मग आता तर दोन अडीच नक्कीच झाले असतील. माझे कामही लय राहिले होते. सगळंच घेऊन घेतलं. आता जेवण करायला माझ्याजवळ मटणही शिजलं मस्त, ते जरासं उकळ खाऊन घेतो. आणि वांग्याची भाजी तर आहेच आपली, आणि चटणी बी आणली, आणि हे बी आणलं गाठे. कच्चे खा वाटो का भाजून खा वाटो पा, तरी बी अजून पाण्याची पाण्याचं भरणं घेतलंच नाही. कितीही काही म्हणलं सगळंच घेऊन घेतलं तरी काही ना काही राहतेच. या मग जेवण करायला. आता जेवण करतो मस्त, काही धको. वांग्याची भाजी जास्त तिखट आहे.